शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण राधिका या भेंडीच्या व्हेरायटीबद्दल माहिती पाहणार आहोत. या व्हेरायटीचं नाव तुम्ही नक्की ऐकलं असेल. नमस्कार.
नमस्कार. सर्वात प्रथम मी सगळ्यांचं स्वागत करतो ॲडव्हान्टा एंटरप्राइजेस लिमिटेडकडनं. माझं नाव आहे प्रकाश पवार. मी ॲडव्हान्टामध्ये जळगाव, खानदेश आणि बुलढाणा हा एरिया बघतो. आज जो पीक प्रात्यक्षिक प्लॉट जो बघतोय आपण तो राधिकावरती बघतोय. राधिकाचं आज लाईव्ह प्लॉट आहे आपलं जवळजवळ, म्हणजे तुम्ही बघू शकतात. राधिका ही राऊंड the year आपण सोईंग करू शकतो. राधिकामध्ये इंटरनल डिस्टन्स फार तिचं वैशिष्ट्य जर सांगायचं म्हटलं तर भेंडीची क्वालिटी फार एकदम चांगली असते आणि हाईट फार कमी असते तिला आणि म्हणजे भेंडी जी आहे ते एकदम जवळजवळ लागते भेंडी आणि उत्पन्न जास्त येतं. शेतकऱ्यांसाठी सांगायचं म्हटलं तर फ्रूट क्वालिटी आपण जर बाजारात नेली तर हिला 3 ते 4 रुपये 5 रुपयाने जास्तच मिळणार राधिकाला. तिचे खासियत म्हणजे फ्रूट क्वालिटी एकदम चांगली आहे, उत्पन्न खूप देते ती. उत्पन्न एवढी देते तर जे फक्त शेतकऱ्याकडे तोडणारे मजूर पाहिजे, फक्त ती उत्पन्न देत राहते. तिला रोज बी पिकिंग केली तरी चालतं.
<clears throat> Sir, तुम्ही सांगितलं की राऊंड the year तुम्ही पीक घेऊ शकता, म्हणजे खरीप, रब्बी आणि समर सीझनमध्ये, म्हणजे उन्हाळी सीझनमध्ये बी जर पाण्याची सोय असेल तर.
बरोबर. बरोबर.
सर, खरीप, रब्बी आणि उन्हाळी हे जे तीन वेगवेगळे आपले ऋतू आहेत, तिन्हीमध्ये वॉटरची जी म्हणजे उपलब्धता राहते पाण्याची ती एकसारखी राहत नाही.
हां. हां हां.
सर, कोणता शेतकरी या भेंडीसाठी उन्हाळ्यामध्ये किंवा रब्बीमध्ये जाऊ शकतो? त्याच्याकडे ॲटलिस्ट कमीत कमी किती ओलिताची सोय असली पाहिजे?
हां हां हां.
म्हणजे किती पाण्याची त्याला गरज आहे? 1, 2, 3?
ड्रीप नाही, हिला तर पाणी लागतंच.
लागतंच.
हो, समजा उन्हाळ्यात जरी लागवड केली, ड्रीपवर केली तर फार कमी पाणी असलं तरी तो कवर करू शकतो तो फार्मर. म्हणजे ज्याच्याकडे कमी पाणी असलं तो कवर करू शकतो.
सर, किती किती दिवसानंतर समजा तरी इरिगेशन द्यायला पाहिजे?
ते ड्रीपने तुम्ही 4 दिवसांनी 5 दिवसांनी ड्रीपने पाणी देऊ शकतात हिला.
आणि ज्यावेळी पिकिंगचा याचा टाईम येते सर, त्यावेळी म्हणजे वॉटरची काय म्हणतो आपण त्याला,
हां हां. टेम्परेचरला गरज राहत नाही तशी, की मग आपल्याला समजा तोडा करायचा आहे, उद्या पिकिंग करायची आहे, तर ते तसं नसतं की याला पाणी द्यायचं आणि मग ते पिकिंग करतात, असं काही भाग नसतं त्याच्यात. तर तुम्ही रोज पण तिला तोडू शकतात राधिका.
तोडल्यानंतर सर मिनिमम म्हणजे किती दिवसात ही मार्केटला जायला पाहिजे किंवा
तुम्ही तोडल्यानंतर समजा एखाद वेळेस समजा 2 दिवस काही प्रॉब्लेम आला तर मार्केट बंद राहिलं तर तिला तुम्ही तोडून बाजूला वला बारदान घ्यायचं. बारदानामध्ये जर तिला झाकली तर तुम्ही तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी सुद्धा मार्केटला नेऊ शकता.
ठेवू शकतात.
पूर्ण फ्रेश राहते ती भेंडी, फ्रेश राहते.
हे 2 दिवसापर्यंतही मार्केटिंग होऊ शकते याची.
2 दिवस 3 दिवस जरी ठेवलं, फक्त एकमेव व्हरायटी ती राधिकालाच करू शकतात, दुसरं तुम्ही दुसऱ्या व्हरायटीला करू शकत नाही. हिच्यात पॉवर होल्डिंग पॉवर जो आहे तो खूप आहे. तुम्ही म्हणजे तिला एकदम फ्रेश राहणार 3 दिवस जरी ठेवले तुम्ही तर तिला. असं हे फक्त राधिकामध्येच आहे, बाकी दुसऱ्या व्हरायटीमध्ये होऊ शकत नाही या गोष्टी.
सर, शेतकऱ्यांनी लागवड करत असताना 2 ओळीतील म्हणजे 2 लाईनमधला स्पेसिंग आणि 2 प्लांटमधलं स्पेसिंग किती घेतलं पाहिजे आयडियल समजा?
कारण तर आपण जर ड्रिप टू ड्रिप घेतलं ना तर एक 6 इंचावरती लाईन आपलं रो टू रो पाहिजे आणि तो लाईन टू लाईन जवळजवळ 4 फूट पाहिजे. पण का म्हणतो मी 4 फूट लाईन टू लाईन, ती जेवढे तुम्ही मोकळी राहणार तिला म्हणजे आयुष्य वाढतं, त्या भेंडीचं आयुष्य वाढतं. जेवढी हवा खेळती राहिली तोडणाऱ्या मजुराला पण एकदम इझी जाऊ शकतं. तर तिचं आयुष्य वाढल्यामुळे तिचे उत्पन्न वाढतं. म्हणून मी 4 फुटाचं रो टू रो 4 फुटाचं लाईन तुम्हाला सांगितली आणि 6 इंचावरती आपण सीड टू सीड सोईंग करू शकतो.
डिबलिंग करू शकतो.
हां, असं हे राधिकाचं हे तुम्ही लागवड करू शकता.
सर, जे फर्टिलायझर मॅनेजमेंट आहे, खत व्यवस्थापन, ते शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे समजा?
हां हां ते कसं आहे, मॅनेजमेंट जर चांगलं राहिलं तर हिला राधिकाला खूप उत्पन्न आहे. मॅनेजमेंट आता फार्मर आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. असं काही नाही आम्ही हे जे सांगणार ते हे नाही करू शकत. त्यांचं मॅनेजमेंट जर चांगलं असलं तर हिचे 100 तोडे होतात. मिनिमम 100 तोडे आम्ही आमच्या फार्मरांनी केलेले आहेत जळगाव खानदेशमध्ये.
किती दिवसाच्या इंटरवल? किती दिवसाच्या इंटरवलनं?
ते एका दिवसाआड.
एका दिवसाआड
हां, एका दिवसाआड.
100 प्लस तोडणी जा होते म्हणा.
हां, पण ते का केले, त्यांचं मॅनेजमेंट म्हणजे त्यांनी व्यवस्थित भेंडी सुटायला नाही पाहिजे पाठीमागं. समजा पिकिंग केल्यानंतर जर मागं सुटली तर ती ग्रोथ नाही पकडत. तर तिला पण पूर्ण चेक करायला पाहिजे. मागची भेंडीला पूर्ण चेक केल्यावर ती ग्रोथ पकडते. तर तिला जर जसं चक केली तर ती आयुष्य वाढतं, तिचं उत्पन्नही वाढतं आपल्याला. असंही राधिका आहे.
आणि सर, हे जे स्प्रे मॅनेजमेंट जे राहते, शक्यतो जे रोग आणि कीटक वगैरे येतात,
हां हां. सुरुवातीला जर आपण समजा लागवड केली भेंडीला तर भेंडीला जवळजवळ महिनाभर काहीच बघायचं काम नाही, काहीच तिला फर्टिलायझर देऊ नका, काहीच करू नका. तिला फक्त एकच आहे, 2 ते 4 पानावर आल्यानंतर एक आळीचा हात घ्यायचा सुरुवातीला, बस. बाकी दुसरं तिला काहीच करायची गरज नाही. जेव्हा ती 1.25 महिन्याची होते त्यावेळेस फर्टिलायझर तुम्ही स्प्रे घेऊ शकतात. जास्त करून तिला पांढरी माशीचा अटॅक असतो, तर त्याच्यावर आपलं UPLचं उलाला घेऊ शकतात.
थ्रिप्स मावा तुमचं
बस.
सकिंग पेस्टसाठी समजा जे औषध उपलब्ध आहेत त्यापैकी कोणताही एक.
हां, ते ते कुठलं पण एक घेऊ शकतात.
कोणताही
भरपूर मॉलिक्यूल आहेत आपल्या मार्केटमध्ये. तर बाकी दुसरं काय तिला असं अटॅकचं हे नाही, आळी आणि पांढरी माशी बस, बाकी दुसरं काहीच नाही.
मावा थ्रिप्स.
सर, वातावरण बदलामुळे आपल्याला जे धुरी आहे, फ्रॉस्ट ज्याला म्हणतो आपण, याचा येण्याचं प्रमाण काही एरियांमध्ये थोडंसं वाढलेलं आहे.
हं,
दरवर्षी जर समजा 5-6 एपिसोड झाले असतील तर यावर्षी जास्त झालेले आहेत.
हं, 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 हं.
फ्रॉस्टमुळे कॉटन पिकावर गंभीर परिणाम होतो.
बरोबर.
तसं कॉटनची आणि याची जी जवळपास फॅमिली एकच आहे मालवेसी, तसं भेंडीबद्दल कशी काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हं.
की
भेंडीला फक्त हे पांढरी माशीचंच कव्हर करायला पाहिजे, बाकी दुसरं तर तिच्यावर काही येत नाही जास्त अशा गोष्टी दुसऱ्या.
ते भुरी म्हणताय ना तुम्ही?
हां, ब्रीला तर काही
भुरी.
भुरीसाठी काय माहिती आहे का, भुरी येणं जर पाणी जर जास्त पाणी दिलं आणि जर थंडीचं प्रमाण जर वाढलं ना तर भुरीचा अटॅक होतो. पण त्याच्या हा पावडर मिलीवर बरोबर आहे, त्याच्यासाठी तुम्ही सल्फर यूज करू शकतात.
पावडरी मिल्ड्यू.
स्प्रेमधून?
हां, स्प्रे दिला ना, सल्फर दिलं ना, तर थोडी हीट झाली ना तर ती सल्फर भुरी ना ऑटोमॅटिक हे होते.
म्हणजे सर लिक्विड सल्फर जर शेतकरी वापरू राहिले, समजा 40% SC formulation आहे बाजारामध्ये उपलब्ध, तर एका पंपाला त्यांनी मिनिमम ते किती घेतलं पाहिजे?
एका मेमेला सल्फर आहे ना, ते एका पंप 15 लिटरच्या पंपाला 3 माचीस कोके.
3 माचीस कोके.
हो.
जर पावडर असेल तर?
हो, पावडर असेल तर.
लिक्विड असेल तर?
लिक्विड असेल तर एक 10 ग्रॅम, 10 ml sorry.
10 ml.
हो.
बरं, ठीक आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे आपल्याला कृषिकमध्ये कृषिक 2024मध्ये अडवांटा कंपनीचा हा डेमो प्लॉट आहे आणि हे प्रत्यक्ष लावलेले प्लॉट आहेत. जवळपास अर्धा अडवांटा कंपनीची राधिका व्हेरायटी इथे आहे.
राधिकाचं.
याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याही व्हेरायटी आहे यांच्या पायासारख्या आहेत त्या पण. आणि परत आपण सध्या या व्हिडिओमध्ये फक्त राधिकाबद्दलच त्यांना प्रश्न विचारले आहे. पुढं अजून आपण व्हिडिओ घेऊया, त्याच्यामध्ये दुसऱ्या पिकाबद्दल माहिती घेऊया. धन्यवाद.
तुम्हाला जर काही आवश्यकता असेल तर माझा तुम्हाला नंबर मी शेअर करतो. माझा मोबाईल नंबर आहे 7722013623. तर कोणाला बी काही अडचण आली राधिकाबद्दल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. धन्यवाद.
Thank you.